नवीन स्वप्न, नवीन आशा, नवीन दिशा. सर्वांना नवीन वर्षाच्या कोटी कोटी शुभेच्छा. Happy new year 2025.
Latur यांच्या वतीनं आयोजित Latur build expo 2025 याचं उद्घाटन झालं असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. Rotary club of Latur Midtown यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. Latur build expo 2025 आज स्वप्नातील घर बांधण्यापासून सजवण्यापर्यंत असं एक ब्रीद वाक्य या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. प्रवीण स्वामीजी इथं आहेत, विवेक देशपांडेजी इथं आहेत, जयेश पटेलजी इथं आहेत. मला कधी कधी असं वाटतं की अशा कार्यक्रमाला आल्यानंतर आपण लातूरमध्ये आहोत यावरही विश्वास बसत नाही, कारण क्रेडाईचा एक एक्सपो काही दिवसापूर्वी झाला आणि लातूरातील 100 स्टॉल्स त्या क्रेडाई एक्सपोमध्ये आम्हाला पाहायला मिळाले. म्हणजे 100 builders अँड डेव्हलपर्स यांनी तिथं आपला स्टॉल उभा केला लातूरमध्ये आणि त्याचीच एक कडी Latur build expo 2025 याचं आयोजन आज या ठिकाणी होते. आणि आम्ही पाहतोय की इथं देखील स्टॉल्सची संख्या काही कमी नाही. लातूर एवढ्या झपाट्यानं विकसित झालं याचं हे द्योतक आहे. घर बांधणं, घर सजवणं हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं एक स्वप्न असतं.
ते घर सुरक्षित राखणं हे आमचं काम आहे. लातूरमध्ये सुरक्षिततेची भावना आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या काळापासून राखण्याचा प्रयास हा आपण सगळ्यांनी मिळून केला. तुम्ही काल वर्तमानपत्र वाचला असेल, मराठवाड्यामध्ये अलीकडे जे चाललंय आणि विशेषतः बीडमध्ये अलीकडे जे घडतंय, केज तालुक्यातल्या नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना असं विनंती पत्र लिहिलं की केज तालुक्याचा समावेश लातूर जिल्ह्यात करावा, जेणेकरून आम्हाला गुणा गोविंदाला नांदता येईल. बीडही मराठवाड्याचा भाग आहे आणि प्रवीण स्वामी यांनी ज्यांचा उल्लेख केला, आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेब, लातूर आणि बीड हे समीकरण त्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे. आणि आज त्या आदरणीय गोपीनाथराव मुंडे यांच्या बीडची अवस्था जर अशी होणार असेल तर ती खंत देखील मी तुमच्याकडे या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो.